येतं चांगलं.
तरी पटापट पटापट आता नाही यार, पुढे जाम आहे मग. आम्ही येऊन गेलो ना. ऋषी येऊ. तो पण जेवण.
क्रॉस मध्येच घेतले भाऊ.
आम्ही गावात राजांचा भूतांचा बघायला
<laughs>
एवढ्या घाबरल्या दुसऱ्या भूतांचं तारांगण असतं ना, त्या भूतांचा दाखवत चांगला.
हम्म.
आणि ही पोरं पोरं गेली बघू. नाही का
शालन करतात नाम पे असं शिकलाच ना.
तुझं फोटो भरल मारलं ना
यो का साडी देते.
आणि
शबरी. हा छोटांचा जन्म.
हे इकडे बघ. अरे डोक्याचे ऑपरेशन कसं करायचे पहिला.
आयुर्वेदिक.
व्हिडिओ घेता, शॉर्ट व्हिडिओ.
तर गाईज, पहिल्यांच्या काळात कशी पाणी भरायची बघून घ्या. आता कोण जाईल का असं भरायला? आणि इथे नांगरणी चालू आहे, धान्य पेरायला घेतले वाटते आई. आणि इथं बैला चारायला घेऊन आले आणि पोरं आणि खेळत बसले आणि त्या बैलांकडे लक्ष कोण देणार समजतच नाही. आणि इथं पाणी प्यायला आल्यान गाई गुरा, हा गाई गुराच असंच बोलतात. आणि काय बकऱ्या आहेत आणि काय चिंचेचा पाला पा काढून देतो वाटते यांना.
हा, तिथं विहीर आहे बघा, विहीर आहे. आणि तो काय करते नाही, म्हशी नेवले, भारी वाटतंय.
तो गवताने कर आता आता गवत निघलाय ना तर भारी बघ गवतामध्ये गवतामध्ये नांगरतात पण यो
हा, नांगरणी वरती
पाणी पण शकता नेमकी
व्हिडिओज घेते. भोवरा केलता. हम्म, ताईने केलता मला, रिद्धी ताईने.
ती गाडी की करायला गाडी करायला.
हो.
शिवाला
<laughs>
मला शिवाय तरी ना अजून.
ताईने केलत मला, रिद्धी ताईने.
ती गाडगी करायला गाडगी करायला.
हो.
शिवाला मला शिवाय तरी ना अजून.
<laughs>
कोरवी.
आई ग.
यांना दोघी नाही इथे खेळायला सोडले.
चूल नाही ती दगड घेता ती तुम्ही दगड.
दगडा दगडा फेकतात.
ते बघ, ते बघ, आचेचा बारतान बघ, ते बघ, ते बघ.
किती मासली बाहेर पडली. ती अशी पणसाची पाण्याची आवरा बनवला का तिला लागलं.
इकडं जायचं बेटा आपल्याला इकडं.
मी नाही गेलो, चल तू पण चल बस तिकडं पाणी.
<laughs> आई मला यो माणूस
पोरे खेळते तो, पोरी खेळता नाही ते बस.
तू आहे का ती?
आंबी कोशिंबीर.
आंबी कशी खेळता, आंबी कशी
मंदिरात चाललंय.
हम्म. हे अंडी टाकली कोंबडीने, कोंबडीने अंडी टाकली. पिल्ला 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 टाकली.
ग्रामपंचायत.
नाही इथं हा बांगड्या भरते ते.
पोऱ्याला ते एक बघ बाजूला.
हो बघले.
पहिले पोरी होते दारू
हा ते दाखवायचं ते. ही भाजीवाली, भाजीवाली. हे काय शिपऱ्या गेलतान, काय केलतान?
करताना
शिंप्या त्याच करताना हे शिकवतान गुरुजी.
एक मी एक एक
नावी नावी बघा, जुने कालांचं नावी चत का इस्त्री करून आणली भैया आम्ही. नारळ सोलणी इथून चला, घरातून आंघोळ करते बाळा. इथं जेवण बनवतात, इथं आंघोळ करतात बाळाची.
नागडं बिगडं कसं बरोबर पाहिलं सगळं. याला बड बडवतात, याला लाल बसवतात, पायाला लाल बसवतात.
नाल बसवताना पायाला. ही यांची सभा भरलेली आहे
सभा भरली
गावकऱ्यांची.
सभेमध्ये घेतली न्याय न्याय पंचायत.
कुऱ्या का जेवण बनवाला याच्याकडचं दूध.
आणि गाई जिथे चालले सर्कस, दोरीशी चालाचा वगैरे. तुम्ही बघितले का? नसेल बघितली तरी इथं बघा. आणि इथं काय चाललं माहित नाही, तलवार वगैरे घेऊन खेळताना वाटते, वाघाचं कपडं घालून. आणि इथे त्रिशूल आणि डमरू घेऊन नाचतान नाचतानाच वाट काय खेळ चालले काय माहित नाही. आणि इथे यांच्या फुगड्या चालू आहेत. कोणाला फुगड्या नसेल खेळता येत तर बघून घ्या आणि तुम्ही पण खेळा.
हा.
आणि इथे काट्यांशी खेळताना तलवारबाजी वगैरे चालू आहे. आणि इथे पालखी निघले पुढे, टाल वगैरे वाजवतान, म्हणजे भजन चालू आहे त्यांचा पुढे आणि मागे आहे ती पालखी. चला गाईस, पालखीत जाऊया आपण. रामकृष्ण हरी. आणि इथे काट्यांशी खेळताना तलवारबाजी वगैरे चालू आहे. आणि इथे पालखी निघले पुढे, टाल वगैरे वाजवतान, म्हणजे भजन चालू आहे त्यांचा पुढे आणि मागे आहे ती पालखी. चला गाईस, पालखीत जाऊया आपण. रामकृष्ण हरी.
हा, रुद्राक्षाच्या. हे काय करतान जाताना घेऊ घ्या. हे काय करतान? चेकअप चालू आहे.
ती चेकअप करते तिला. इथं फोटो सेक्शन चालू आहे. इथं खेळणी विकताय.
आणि याच्या इथे दाखवेल बघ.
ते जाताना बघायचं आहे. तय
काय काय वरतान ते
यो काय विकताय? यो काय विकताय? यो मिठाई, हल्दी कुंकू.
मिठाई, मिठाई हल्दी कुंकू तो कुंकू हल्दी.
हा इकडं बघा नारळ विकतान. ते घेवायचं नारळ
चला देवीला एक एक ते मारायला लावते होते
एक एक देवीला घेवायचा. हॅलो कान बघते ना ते पाणी आहे का नाही चेक करायला नको.
मग सकाळ सकाळला
मग ही अगरबत्ती, अगरबत्ती. इथं फुल वाला आहे,
काय फुलवाला
फुलवाला नारळ.
मी चालली ते घेऊन चालताना ते
खेळत नाही,
फुलां मोकल्या तो काहीतरी खेळतोय.
काय करतो मी माहिती नाही. पाहिजे का
जिलेबी घातली, ते पेड मिरच्या घातल्या, ते भजे घातले,
भजे आणि वड.
जिलेबी सतरंजी जेव
<laughs> या गणपतीला उपयोगी पडतील.
बघ लावल्या बघ नक्की लावले बरोबर.
कोयता घेऊया.
हो कापणीला जायचं आहे. एकच भाव आता काय असा दाखवला
एकच भाव आई आई.
एखादा भाव फरलं असतं आपल्याला बोलत नाही म्हणत या
हा ये गो घुंगरू काय ते नाही, थांबा त्यांचं नाव, त्यांचं काहीतरी पाहते नाव आता आठवत नाही.
तमाशा तमाशा घुंगरू
काल
पहिल्यांदा झालं. अरे देव पडला कुठे गेला
ये तव, तव पोलीपाट, हे खोबरा केसाचा आणि तव वगैरे आहेत.
त्या
हा रवी वगैरे आहेत. <laughs> इथे आहे आंबेवाडा. ह्यो काय घोंगडी, घोंगडीवाला, कलिंगडवाला नाही वाळी, कलिंगडवाळी.
कलिंगड कलिंगड न दूध वाटत काय अशी बरोबर
<laughs> फुगा, केलीवाली, केलीवाली.
तंबाखू खाते कलिंगड केले
बोल आता.
डफली विचार, ढोलकी विचार नाही का? टोपी घे काय वाटत ना पंढरपूरला
अरे ऊन लागतं घे जरा, ऊन लागतं घे. जा घराला.
<laughs>
काढते झाले.
अरे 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 कुठं खाली?
कोणच्या लग्नाचे? <laughs>
बालाचे
लगीन आहे, आताच बांगड्या भरून घ्या.
हो
हा, काय बोल, काय म्हणतो?
असं चांगलं भरून.
लय बोलले नाही फॉरेनरला घ्या, ते आलंय बघायला. हे सर्व हे बघायला आले ती आणि पब्लिक दमलेली आहे. हा गजरा किती रुपयाला विचारा.
मग तेच गजरवलं आहे ते बोलायला पण आहे.
सगळा झाला आपला बघून. तेलाचा गाणं आहे ह्यो.
केला तर नाही
हा सगळा क्लीन आहे ना, क्लीन आहे पूर्ण.
ठेव.
हा हा हो, मगाशीच घेतला मी ह्यो. ही दो गोदडी मगाशी घेतलेली.
हनुमान.
काय
गोठ्या वतनदारांचा चाकर हे सगळं बाबा महाराज
हम्म.
वरते ती कुठे?
गाईची ते शेणी थापतान.
आम्हाला भेटेल का?
सात वाजून गेले आणि इकडे या साईडला उजेड बघा.
की नौटंकी आहे ती, नौटंकी दारू प्यायची ग्लासा.
मम्मीचं थांबलंय जेवण बनवायला. हे जरा गप्प बस ना. आणि आम्ही बसलोय बसमध्ये. गाईज आता जेवण बनवायला थांबलेन. हे बघा, भात वाढत, कांदे बटाटी काटो. पियूला लागलाय वेड. पियू झाली येरी डान्स क्लासला जाऊन. ती बघा, बघितलं काही तशी एअरफोन करतय. आणि ही सगळी जेवायला बसले. तिला बोलू बोलू नको चल. ही
चार माचीस चालेल, माचीस नाही.
दिलाय पान सासुऱ्याचा तो राखून मान इसरून रागाला
झोपा आल्या रे झोपा. बाई मी गाणी बोलायला लागलं, गाणीच बंद झालं.
जावई आकसलं मी नाही असला गाणी
राजाची आपल्या शेकी पाहिजे ना हिला. वाटलं कधी म्हणून मी गाणी बोलत नाही, असं असतं.
असला गाणी असला गाणी.
इकडून आई स्टॉप केले गाई, आता काही ना कमी बोलायला लागलो मग.
तुझं डिंपल माझी छान बेबी बेबी एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर, तुझं डिंपल जे पाहिजे ते किती किती.
गाईज आमच्या डान्सर मध्ये मध्ये गंडालतान वाटत. ए भाया तू करून दाखव, भाया भाया एक नंबर तुझी कंबर करून दाखव लवकर. हा लाव लाव लाव. ए ए आता राहते.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी.
उठला
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
आम्ही गाणी लावल्या आणि उठा डान्स चालू आहे. अगं बाई गाई आज आमची ही पोरा गप्प बसल्यान. काल कधी उरा मार होती पण हे बाला हो आणि आज आज
ए, आलं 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 आलं.
आता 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 ए
याच्यात आता एनर्जी आली.
फिरायला नरसोबाची वाडी, नरसोबाची वाडी. गाईज आता आम्ही आलो नरसोबाच्या वाडीला. असं नरसोबाची वाडी पण बोलतो, नाव यो ये. मी त्याचं उलटाच काय बोलायचं म्हणून मी काही बोलतच नाही. ही माणसं, हिला भूक लागली का झोप आली? हे बघा. अरे ए ए ए खाली दगड आहे, दगड आहे दादा, खाली दगड आहे. हे पप्पाला धरून सारखं एवढं द्यायला सांगलेले कोणी. मी उतरतो स्लो स्लो.
गाईज, लिफ्ट आहे इथे, बरे चढायची मेहनत नाही. खोला. अरे असा खोलाच आहे. अरे वा, भारी दरवाजा खोलाला. ए ए ओवी थांब जरा, कोणतरी दुसरा एक माणूस शिरून दे.
तिसरं तीन नंबरला थांबले ती, म्हणजे तीन नंबरलाच असतील.
बघ अंदाजी चाललंय. ए ए ए, बघला किती आरामी. हे भाचस म्हणजे ना एक एक नमुने आहेत. ए ए, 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 धावू नका. या पोरींची नुसती धावपळ असते, बारीक पोरा अशीच. काही रूम बघा किती भारी, मस्त मोठे मोठे रूम आहेत.
जेवले का?
बाबा खिडकीने आधी खोललं म्हणा.
कुठे गेली?
रामदे रामदे खोलली बाबा. कसला भारी वार आहे इथं गाईज.
आम्ही पण आताच पोहोचलो
ही बघा कसला भारी वार आहे इथं.
इथं. कुठं आलो आपण ग?
नरसोबाची वाडी.
नरसोबाची वाडीला.
अय चला तिकडं वरकीला कोण नाही आवाज द्यायला.
जेवलो गावात आम्ही साडे आठलाच जेवलो.
हे काय आहे?
थांबलेलो तिथं कुठं शेतात.
त्यांचं काय चाललंय?
हा हो, जेवायला बनवायलाच नेले ना.
यांचं काय चाललंय काय माहिती.
फक्त दुपारी तिथं जेवलो. कुठं कुठं जेवलो मग दुपारी आपण?
हे काय रे, यांचं काय चाललंय? महालक्ष्मीला
महालक्ष्मीला जेवलो.
काय चाललंय मला काय समजलाच नाही यांचा.
हम्म.
एक माणूस हे करत चाललंय. कसलं भारी वाटतं बाई इथं.
मग
काय माहिती, पण तोच विचार करतो काय आहे काय माहिती नाही.
दिवस हा परवा
विचार करता काय माहिती. एका कॉक्रोचला किती घाबरताना. आणि गाईस हे बघा झाडे नाईन्टीन वर आले या बायका. अजून आमची मम्मी यायची बाकी आहे. याला मॅक्शन शिवाय करमत नाही.
आयुष्य नका जाऊ, आमच्या थांबा, केस तरी बांधून दे, बघू चांगली दिसलं पाहिजे.
हा ही बघा ओवी, ओवी काय ना आता लक्ष देणार नाही.
यो नाईटी नाही आहे, यो आहे आमचा पोशाख.
हा बायकांच्या हक्काचा,
दिस इज
हा बायकांच्या हक्काचा,
की काय असतं?
हा कम्फर्टेबल पोशाख आहे,
हा हा कम्फर्टेबल गाईज.
याच्यावर आपण कुठे पण जाऊ शकतो.
हा हा फुल एनर्जी येते तो पोशाख घातल्यावर. आणि गाईज तर आता आपण झोपूया आणि सकाळी भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये, पार्ट फोर मध्ये वाटत.
गेलं ना सगळं. ए बाथरूम मध्ये चेक कर कॉक्रोच विक्रोच.
हा फोर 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 ना ग, पार्ट टू अपलोड केले आणि तो तिसरा एक एडिट करायचा आणि अपलोड चौथे पार्टला भेटू आता.
ये चल तोंड
हा गाईज पार्ट तीन इथेच संपूया. बाय बाय, कंटिन्यू राहा. पुढचा ब्लॉग पण बघा, मागचे नसतील बघले ते पण बघा. बस बाय बाय, गुड नाईट.